हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
काय शुभम, काय चाललंय?
काय नाही.
मजा आहे बरं का. आज पिवळा ड्रेस घातलाय तू, छान दिसतोय पठाणी एकदम भारी आहे.
हा.
काय आज काय नियोजन काय आहे तुझं? लक्ष्मीपूजन आहे, काय नियोजन आहे?
नाही नाही, काहीच नाही.
नियोजन काय नाही? फटाकडे बिटाकडे किती फटाकडे?
हा, आहे ना, आहे ना. आले दोन दोन गोणी वरून.
काय तुला तुला काय पार्टी पाहिजे म्हणे?
हा मग.
शंभू, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी दादा.
काय चाललंय? काय मजा आहे तुझी?
हा.
काय करणार आहे आज?
आपण जेवते बाय.
फटाके आणले का?
हा.
किती आणले दाखव ना.
थांबा ना, ये बाय.
काय काय सुरसुरी बिरसुरी आणले की नाही? तू कोणत्या फटाकडे वाजवणार आहे? लवंगी फटाकडे वाजवणार आहे का बॉम्ब वाजवणार आहे?
माचीसवानी पेटवा. पिवळी साईड आहे ना, माचीसवानी वापरा. फेका.
काय फुसके फटाकडे शंभूचे रे, ए फुसके फटाकडे शंभूचे रे.
काका.
काय पाहू शंभू?
अंकल द्या पी.
शंभू फुस फटाकडे या बघ, तू वाजून पाय नाही तर. ए ते कुत्रा लांब घेऊन जायचे. धर शंभू घे. तुला फटाके पाहिजे का?
इकडे बेटा.
तुला फटाके घेऊन देतो चल. तुम्हाला काय फटाके पाहिजे?
मला बिडी बॉम्ब पाहिजे ना.
ये काय यांना बीडी बॉम्ब पाहिजे ना?
मला पण बिडी बॉम्ब.
ठीक आहे, तुम्हाला बीडी बॉम्ब देतो सगळ्यांना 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 सोड धर.
मला बी. काका, मला पण. काका, मला पण. मला पण. काका, मला पण.
हा सगळ्यांना भेटून जाईल. गँग कुठं जायचंय फटाकडे घ्यायला सांगा ना. हा
किती वाकड.
माहित नाही.
के किंवा कडं नक्की का?
त्याला.
नो, लक्ष्मीपूजनचा दिवस आहे, आम्ही चाललोय फटाके घ्यायला. आणि हा भाऊ पा कसा मस्त झोपलेला आहे. तो
मला मेलच आहे.
काय का बरं पडलेला आहे तो?
काय माहिती.
गममध्ये आहे का? काय रे म्हणू,
असं वाटत असेल चक्कर येऊन पण पडला असेल, झोपू पण शकतो.
तुझा मित्र आहे ना तो?
कोण?
तो
म्हणून.
शार्दूलचा जिगिरी दोस्त, जिगिरी दोस्त शार्दूलचा.
शार्दूलचा. ठीक आहे. अमृत आमचा स्पॉट आहे. हा शूटर मस्त पडलेला आहे. काही त्याला गमपस्ताव नाही, संसार नाही, काही नाही. खरं टेन्शन फ्री माणूस आहे, जगातला सुखी माणूस. चांगले आहे का पण?
चांगले वाजून पहा.
पहिलंच खुशी.
इकडे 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 कोणत्या बाजूने करताय? पिवळ्या बाजूने करायचा.
पिवळ्याच बाजूने केलं.
हे बघ,
काय वाजून नाही राहिला पाहिजे तसं.
चालूच राहतो थोडंफार. वाजला ना तो पुस्तक
हा आवाज द्या का लाजतो काय?
मला लाज वाट.
घ्यायचं आहे का?
एक बिडी बॉम्ब घेतोय आपण. एकच द्या. पुरतील का गल्लीतल्या पोरांना?
गल्लीतल्या वाटायची.
हा गल्लीत वाटायचं आहे. मित्र आहे माझे सगळे.
एक नाही पुरणार, एक नाही पुरणार, एक नाही पुरणार.
हा किती याच्यात? याच्यात किती आहे?
10.
एकाचे किती बॉक्स?
हा द्या तडतडी द्या. अजून एक, अजून कोणतं आहे?
अजून ते क्लासिक डबल
अजून चांगला द्या ना. स्काय शॉट कोणतं आहे?
पहिल्यांदा वापरतोय आपण सद्दामला. आपण खूप वर्ष.
नाही एवढे मोठे नाही, छोटे.
छोटे नाही मग.
मग बॉम्बमध्ये द्या ना. बॉम्बमध्ये कोणतं आहे?
हे टिबल बार आहे.
Three sound.
Butterfly आहे का?
वर जाऊन पडता. हे कितीला आहे?
बटरफ्लाय.
हे 60 रुपयाला.
शार्दूल, आता फटाके घेतले आपण. आता मस्त कॉलनीत हे वाटायचे आपल्याला फटाके. बघू शकता एवढे फटाके. आता फटाके घेतले आणि मोनू आणि आम्ही दोघं चाललोय आता बडे महाराजांच्या दर्शनाला.
दादा, मी पण आहे.
हे पहा, हॅरी पॉटर पण आहे आमच्या सोबत. बडे मंदिरला आलोय आता, मस्तपैकी दर्शन घेऊ देवाचं, बडे महाराजांचं. देवा, सगळ्या जगाला सुखरूप ठेव. महाराष्ट्रात जी आपत्ती आली त्याच्यापासून लढण्यासाठी लोकांना ताकद द्या. नवीन कपडे नाही घालायचे? अरे शार्दूल पण एकदम छान तयारी झाली, बघू शकतो. हे बा, एक नंबर तयारी झाली. शार्दूल, कसं वाटतं तो?
बरं आहे.
हॅपी दिवाळी. एकदम टकाटक, टोपी बिपी मानलं बरं का, हे मस्त दिसेल. मोनू पण जुने कपडे घालून आलाय मित्रांनो, बघू शकता जुने कपडे पूर्ण. आणि शार्दूलने नवीन घातले, मोनूने जुने घातले.
आम्ही जुने घातले, जुने घातले.
ठीक आहे, जाऊ द्या, काय अडचण नाही. जुने घातले पण तयारी झाली. मी काय एवढे व्यवस्थित तयारी नाही केली, पण ठीक आहे, तयारी छान आहे नाही का. शार्दूलची तयारी माझ्यापेक्षा एकदम छान आहे. आणि मोनू तर काही विषय नाही, त्यांनी जुनेच कपडे घातलेले नाही का, त्याच्यामुळे काय एवढं विषय नाही.
दाखवून देतो तुमचं.
प्रथमेश, तुला पहिलं आपटी बॉम्ब आहे इकडे, तुला पण. त्या पहा, तुफान आंधी आंधी तुफान एकदम. ओके, अजून घे आंधी तुफान. चला वाजून दाखव बरं एकदा, या वाजून दाखव. चला, वाजतोय की नाही बघा, आपण आणलेलंच आहे.
हा ना.
वाजलं पाहिजे पण. वाचला रे?
वाजला वाजला. चालेल चालेल.
ना वाजतो की नाही तुमचा? अरे वाजवा, अरे बजाव. तयारी करून छान तयारी केली. माऊ, तुझे जुने कपडे घातले ना तू पण?
जुने कपडे घातले.
जुने कपडे घातले. नवीन नाही ना तुझ्याकडे ड्रेस?
हाय पप्पा, होता.
पप्पा कुठे गेले?
हाय कलर.
घरात आहे का? काय करताय?
तानुषने कुठे फेकला माहिती?
काय तानुष, गाडी नको पिकू रे बाबा.
गाडीच्या टॅक मध्ये गेला.